आज सकाळी सकाळी ना आम्हाला पप्पाचा फोन आला होता. म्हणजे असं खोटं खोटंच ती बोलायचा प्रयत्न करत होती. तिला एक छोटा फोन सापडला होता, तर ती असं छानपैकी गप्पा मारत होती पप्पासोबत. काय बोलत होती ते आम्हाला कळत नव्हतं. त्यानंतर मग संध्याकाळी तिला ना पार्कमध्ये घेऊन गेले, तर मॅडमला आता बाय बाय पण करता येतंय. त्यानंतर मग सायकलवर बसवलं तर खूप छान वाटतं तिला आणि रस्ता पण माहीत झाला आता, तिच्या हातानेच हँडल बिंगत राहते. आपण कुठं चाललो, आपल्याला कुठं जायचं आहे. वातावरण पण खूप छान झालं होतं. पाऊस वगैरे दोन तीन दिवसापासून येत होता, पण आता थोडासा शांत झाला आहे. त्यानंतर मग तिच्यासाठी थोडे बनाना वगैरे घेतले. मग पार्कमध्ये गेलो तर मॅडमला झोका खेळायला एवढा कॉन्फिडन्स येतोय ना, आता पकडावं पण नाही लागत आणि खूप साऱ्या गोष्टी कळायला लागल्यात. जास्त शाणी झाल्यासारखं वाटतंय ती पार्कमध्ये गेल्यापासून. कारण ना मग खूप असं ही मम्मा हे नाही खेळायचं ते खेळायचं. पहिलं कसं एका जागेवर ठेवलं की हां झोक्यावर बसवलं की झोका खेळायची, पण आता ना खूप अशी नाटकी नौटंकी झाली ना, हेच याच्यावर उतरायचं त्याच्यावर चढायचं असं नाही का खूप सारं. त्यानंतर घरी निघलो तर परत रडायला लागली मॅडम, म्हणली मला झोकाच खेळायचा. मग परत आम्ही असं झोक्यावर बसलो आणि परत थोड्याशा वेळ म्हणलं जाऊ दे आता ही रडते तर तोपर्यंत तिला शांत करूच तर हिला परत झोका खेळावाच लागन. कारण आता पार्कमधून घरी यायचं म्हणलं ना तरी आम्हाला रडारड करायची असते. आता संध्याकाळपर्यंत किती वेळ खेळणार ना तरी. मग नंतर थोडासा भाजीपाला घेतला, टोमॅटो वगैरे जे घ्यायचे होते. त्यानंतर डेअरीमधून दूध वगैरे घेतलं तिच्यासाठी. तर मॅडम तोपर्यंत सायकलवर बसली आणि दुकानात दुकानात गेलं ना तिला माहिती मम्मा आता चॉकलेट वगैरे मला काहीतरी घेणार आहे, तर आता खूप हट्टी झाली आहे. मग तिला पण एक डेअरी मिल्क वगैरे घेतली आणि नंतर मग घरी आलो आणि देवापाशी पण दिवा वगैरे लावला, छानपैकी पूजा केली. तर असा होता आजचा आमचा.